Good morning, good morning, good morning guys, welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, आता आपलं सर्व आंघोळ पाणी करून आपली तयारी झालेली नाक्यावर जायची. आणि बघा, आपल्याला नाश्त्यासाठी काय आलेलं आहे बघा. हे धिरडे आणि हे चहा आणि धिरड्याचा नाश्ता आलेला आहे सकाळी सकाळी. आणि मित्रांनो, आपल्याला सकाळीच भाडं लागलेलं आहे. सिडकोवरून आरकोला आरको ट्रान्सपोर्टला मटेरियल घेऊन जायचं आहे. तर चला, नाश्ता पाणी झालं का आपण निघूया. ओके. छान आहे. तर मित्रांनो, आता आपला नाश्ता पाणी होऊन आपण आलोय गाडीजवळ आणि आता निघूया नाक्यावरती. आणि बाहेर बघा कसं पाऊस चालू आहे, बाहेर सारखा पाऊस चालू आहे. हे बघा, दिवसाची सुरुवात पावसाने झालेली आहे. तर चला, ओके, निघूया. मित्रांनो बघा, हा काठे गल्ली सिग्नल आहे हा. आणि हे बघा, हे हनुमानजींचं मंदिर बाजूला. हो का मित्रांनो, हा जो आलाय ना, हा इंदिरानगर बोगदा आहे हा. बघा मित्रांनो, आता आपल्या इकडं राईटला टर्न मारायचं आहे आपल्या नाक्याकडे जायला आणि नाक्याच्या पुढंच आपल्याला सामान लोडिंग करायचं आहे.
पाऊस पडल्यामुळं बघा कसे पाणीच पाणी झालं आणि खड्डे आहे रस्त्याला. तर मित्रांनो, बघा, आता आपला आलाय नाका हा आणि नाक्याच्या पुढेच आपल्याला जायचं आहे. हा बघा, आपला हा नाका आहे आणि इथून आपल्याला राईट मारायचं आहे. मित्रांनो, बघा, आपली गाडी लोडिंग होती आता. मित्रांनो, आपली गाडी लोड झालेली आहे बघा. आणि आता आपण निघूया. मित्रांनो, चला आता आपण निघालेलो आहे. आता आपल्याला द्वारकेवरून ट्रॅक्टर हाऊस आहे आणि ट्रॅक्टर हाऊसच्या बॅक साईडला आर्को ट्रान्सपोर्ट आहे, तिथं हा माल पोचून द्यायचा आहे. पाऊस सारखा चालू आहे मित्रांनो, सकाळपासून सकाळपासून सारखा पाऊस चालू आहे. आणि मित्रांनो, हा बघा, जो समोर दिसतो ना तो बॉम्बे नाका आहे हा. मित्रांनो, बघा कसं या स्तंभांवरती रामायण, पूर्ण चित्रमय रामायण काढलेलं आहे बघा. छान वाटतं एकदम मस्तपैकी, पुन्हा पुन्हा पाहावंसं वाटतं ते. <laughs> त्यामुळे मी ह्या रोडनी जर आलो तर ही ही शूटिंग नेहमी काढतो या रामायणाची. भारी भारी वाटतं मला. <laughs> एकदम मस्तपैकी चित्रमय रामायण, पुन्हा पुन्हा व्हिडिओ काढावंसे वाटतं याचा. हे बघा मित्रांनो, हे एक द्वारका द्वारका सर्कल. आणि हा द्वारका टेम्पो स्टँड.
मित्रांनो, द्वारका पास केलेलं आहे आपण आता. बस आपल्याला पुढं जाऊन आहे ना लेफ्ट मारायचं आहे आणि तिथं आर्को आहे, ट्रॅक्टर हाऊसच्या बॅक साईडला आर्को ट्रान्सपोर्ट आहे, तिथं हा माल सोडून द्यायचा आहे. हे बघा, उड्डाण पुलावरून कसं पाणी पडतंय खाली. <laughs> बस इथून आपल्याला ट्रॅक्टर हाऊसच्या समोरचं तिथून लेफ्ट मारायचं आहे. हॅलो मित्रांनो, आपण आता आर्को ट्रान्सपोर्टला आलेलो आहे आणि बघा आता आपली गाडी खाली होती बघा. तर खाली होती आणि खाली झाली का परत आपण आपल्या नाक्यावर जाऊ. ओके. मित्रांनो, आता जवळपास 2 वाजलेले आणि ते भाडं सोडून आपण नाक्यावरती आलेलो आहे आणि आता जेवणाची वेळ झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो बघा डब्याला काय आलेलं आहे ते. आज भारी बेत दिसतोय बघा. या शेंगा आहे, पोळी आहे आणि ही मिठाई आहे. तर चला मित्रांनो जेवण करायला. ओके. <laughs> तर मित्रांनो, आत्ता आपलं जेवण झालेलं आहे आणि मस्तपैकी बेत होता, मिठाई वगैरे होती, तर भारी वाटलं. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ आता आपण इथंच थांबू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कमेंट असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसा आणि हसत राहा, कारण हसण्याने नक्की जग बदलतं आणि हसवत पण राहा. तर चला, ओके, गुड बाय.